ना, कारण एक तर अंतर आम्ही असं वर बसलो ना, जर या जवळ या, नक्की 100% मनोरंजन होणार. जोडी एक आणलेलाच खोड बघा काही आणलाय त्या. ते बरेच जण विचार करतात म्हणते बुवाने दोन दोन जेंटची नावं दिलं आणि एक लेडीज काही आणला नाही. अजून ते बाहेर फिरू नको अंधारात ना, देवतार म्हणून मारती लोक. बाकी गोड माणूस आहे तसं. प्रथमतः त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया, कारण परमेश्वराने आज आपल्याला बघा 2 वर्षापूर्वी जो कोरोना काळ आला होता त्याच्यातून वाचवलं कोणी असेल तर आई वडिलांची पुण्याई, आणि त्या परमेश्वरामुळे आपण या ठिकाणी आज नामस्मरण करतोय. तुम्ही ऐकताय, खरोखरच नामस्मरणामध्ये एक तेवढी शक्ती आहे, कारण परमेश्वराजवळ सगळ्यात जवळ जाण्याचं साधन काय असेल तर नामस्मरण आहे. म्हणून नामस्मरण केलं पाहिजे. आज एवढा तुम्ही स्टेज बांधला, तेवढा खटाटोप केलात, तुम्ही या ठिकाणी दुसरा कार्यक्रम पण आणू शकला असता. गौतमी पाटील नाही का? पण तसं काय टेन्शन घ्यायचं नाही. गौतमी पाटील नाही इली तर जरा इकडे लक्ष द्यावा तुम्ही. साधारण मी ते होते ती बहीण आहे ती जनाबाई. बाकी काय साळींदारीला तर म्हणजे आमच्या जोडी येत होता, घेऊन जात वडील त्याचा धरून. बाकी गोड माणूस आहे, ह्या जागा तुमचा मनोरंजन म्हणून आम्ही करणार 100%. पण जरा जवळ इलाज ना रेंज मध्ये, लांब वाटतंय खरोखर. रेंज मध्ये इलाज नाही, खुर्च्या बिरच्या झाल्या तरी आमच्या खुर्च्या देतो आम्ही, असे उभे राहून. कार्यक्रमाला 100% मजा येणार आहे, कारण तुम्ही खरोखर या ठिकाणी एकदा जोरदार टाळ्या मंडळासाठी मंडळी होऊन जाते. आणि या ठिकाणी माझ्या ताई माई अक्कांना सांगतोय, ज्या घराकडे गेल्या तर सकाळी नक्की पछतावा करतील बघा. तुम्ही फक्त ऐका भजन. आता या तयारीतच आहे आता. गुलामच बाबा, तिकडे महिलावर काय, इकडे तर काय, तर तिकडे असा करू नको, नाही तर दांडकावतील धरून. काय देवगड नाही वाटलं, हे वैभववाडी आहे. टाकतील नेऊन कोणवाड्यात, कोणवाडा माहितीये ना. कार्यक्रमाला नक्कीच रंग देणार आहे आणि हळूहळू कार्यक्रम उत्तरोत्तर वाढत जाणार. साऊंडवाले अतिशय सुंदर साऊंड आहे, तुमका काय हवा तर पाहून मागून घ्यावं, नाही तर मध्ये मी बोलताना जेवण इलाज तरी चालत तुम्ही. म्हणून एकच म्हणेल बघा, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, आणि या बोरकीवाडीचा इतिहास फक्त आणि फक्त कलाकारांनी लिहिला, कलाकारांनी लिहिला, कलाकारांनी लिहिलाय बघा. कारण खरोखरच आमचे महेश महेशला ओळखता ना तुम्ही? अतिशय उत्तम व्यक्तिमत्व आणि कोपरमध्ये एवढी त्यांची वट आहे. एकदा जोरदार टाळ्या महेशसाठी होऊन जाते, कारण आपल्याला बरं वाटतं. आम्ही कामाळ्याचे कोकिद्र्याचे माणसं मोठी म्हणजे आपली माणसं मोठी झालेली आपल्याला बघायला आवडतात नाही का? आणि तेच खरं आहे. या कलियुगामध्ये काय शिकायचं तर दुसऱ्याचं चांगलं करा तर तुमचं चांगलं होणार. दुसऱ्याचं जर वाईट बघितलं तर आपलं कधीच चांगलं होणार. तो परमेश्वर सुद्धा जो दुसऱ्याला मदत करतो त्याच्या नेहमी पाठीशी असतो, आणि जो दुसऱ्याचा पाय वडतो त्याचा सुद्धा परमेश्वर पाय वडता. आणि परमेश्वराने पाय वडला की विषय संपलो नाही का? कारण दोन माणसांची आठवण काढायची नाही. एक तर डॉक्टर, डॉक्टर आठवण काढली की आपण आजारी पडणार, आणि देवाची आठवण काढली तर देव बोलून गेला नाही का? म्हणून जेमतेम राहायचा. बाकी बरं आहे ना बुवा? बाकी अतिशय सुंदर बुवा, म्हणजे खरोखर नाथखोळा आणि गणपती पोळा आणि खा मुळा टरा टरा. आज चष्मा लावला नाही, नाही तर चष्मा घेऊन येता. काही ठेवला काढून ठेवला नाही बॅगेत चष्मा. त्या दिवशी फोन केला नाही, फोन म्हणता माका म्हणता म्हणता काय दिसत नाही म्हणता, चष्मा लावलं डॉक्टरांनी लाव सांगितलं. म्हटलं चांगलं आहे ना, आता 40 नंतर सगळ्यांना चष्मे लागतात नाही का? 40 नंतर सगळ्यांना चष्मे लागतात, लावायचा ना. नाही म्हणता चष्मा लावला असतोय, पण चष्मो लावून बाहेर गेले की म्हणता शेजारी म्हणता बोल तुम्ही बरे दिसत नाही म्हणून. तर म्हटलं मग काढायचं चष्मो ना. नाही म्हणता काढलं असतं, पण चष्मो काढल्यावर मग शेजारी दिसत नाही का? आता कळ काढले याची, त्या जनावर कसा पिसळत त्या बघा. पण ती पप्पी बिप्पी आता एकदा दिलेली आहे, परत जर ते इला रिपीट नाही पाहिजे, समजलं ना? हा बघूया बघूया येतात का बघूया. मग माका तो काय विषय नाही, मग तू काय करू ते कर, कारण इकडे देवस्थान वगैरे आहे, बाकी काय नाही. एखादी मी असं केलं आणि देवस्थानाकडे गेली आणि ती भुताटकी मानेवर बसली तर पुढचा कार्यक्रम करायचा तुम्ही. पण काय हो, आमका गरमी एवढी होता आणि ह्या माणसानं बघा डोक्यात काय ठेवलं नाही त्या आधी, काय म्हणायचं या अवनीत नाही. आणि टिकली बिकली बघा, बायकांच्या नसं बायका बारीक लावतो. म्हणजे तुम्ही सौभाग्य वाढूसाठी हे करता की नक्की कशासाठी लावता? नक्की हाय काय प्राणी म्हणजे हसच काय तुम्ही? बाकी बरं आहे ना, तेवढा बास ना. बघा चाळवून दिले, आता बघा या जनावर कसं चाळवत त्या. प्रथमतः त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया, कारण परमेश्वराने पाठवलंय जा पवार माझे पेडणेकर बुवा द्या, लोकांचं मनोरंजन करा, नाही का? आणि तुम्हा बोरचीवासियांना सांगितलं की आज नामस्मरण होऊन जाऊ दे. आणि खरोखरच जरी गर्दी नसली तरी जे आहेत ते तर ते एक जोरदार नाही त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. म्हणून एकच सांगेन बघा, एकदा भर रणांगणामध्ये कौरव पांडवांचं युद्ध चालू होतं. अर्जुनाने श्रीकृष्णाला प्रश्न केला, तेव्हा मरण तर सगळ्यांनाच येणार आहे, मरण सगळ्यांनाच येणार आहे, मग भजन पूजन कीर्तन कशासाठी पाहिजे? तेव्हा श्रीकृष्ण देवाने सांगितलं, हे बाबा, जेव्हा एखादी मांजर उंदराला पकडते तेव्हा आपल्या दाताने त्याला ठार मारते, पण तीच मांजर जेव्हा आपल्या पिलांना एका जागेवरून दुसऱ्या जागी नेण्यासाठी त्याच तोंडाचा त्याच दाताचा वापर करते, पण जरा सुद्धा काही लागत नाही. ते म्हणतात पुण्य. म्हणून भजन पूजन नामस्मरण करणारे स्वर्गामध्ये अढळ स्थान प्राप्त होणार आहे. आणि जे भजन पूजन नामस्मरण करत नाही त्यांचा आत्मा लक्ष 84 ओणीमध्ये भटकत राहणार आहे. म्हणून प्रथमतः आता परमेश्वराचं नामस्मरण करूया. धन्यवाद. भजन तीन अक्षर आहेत बघा. भ भक्तिरसातून, ज जनमानसासमोर आणि न नतमस्तक होऊन केलेलं नमन, त्याला भजन म्हणतात. आ जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे हर गंगे हर गंगे भागीरथी, जय गंगे जय गंगे जय गंगे. आ आ आ आ आ आ
Ram Krishna Hari Jai Jai Ram, Jai Jai Ram, Ram Krishna Hari Jai Jai Ram, जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. गपधनी सा गपधनी सा. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय राम हरी जय राम हरी जय राम राम कृष्ण हरी. हरी जय राम हरी जय राम हरी जय राम राम कृष्ण हरी. गप प ग प प ग प ग प द प ग सा प the the प the the प द प द नि द प द ध नि नि ध नि नि ध नि ध नि ध नि द प ध नि द प ग प ध नि सा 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 नि द ध नि द प ग प द प ग सा नि स ग सा ग प ग प द प द नि ध नि सा ग ग सा नि ध नि ध ध नि ध नि प द प द ग प ग प द ग स ग स ग प द नि सा ध नि सा ग ग सा ध नि नि ध द प प ग ग सा.
हरी जय जय राम. आ आ
धन्यवाद.